कोलमांडले येथे कुणबी समाज मंदिराचं मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. श्रीवर्धन तालुक्यातील कोलमांडले येथे ग्रामस्थ मंडळ प्रणित श्री गोविंद हरी पाटील आणि समस्त महिला मंडळ यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नवीन राजे शिवाजी यशवंत सभागृहाचं उद्घाटन राज्याचे फलोत्पादन रोजगार हमी मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री कोलमांडले ग्रामस्थ पाटील मंडळ प्रणित श्री गोविंद हरी पाटील मंडळाचा शतक महोत्सव सोहळा साजरा झाला. शतक महोत्सवानिमित्त सत्यनारायण महापूजा, स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा गुणगौरव, महिलांचा हळदी कुंकू, डबलबारीचे जंगी सामने असे विविध कार्यक्रम झाले. मंत्री भरत शेठ गोगावले यांचं भव्य स्वागत गावातून मिरवणूक काढून फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि महिलांनी लेझिम नृत्याने केलं. यावेळी मंत्री गोगावले यांनीही लाडक्या बहिणींसोबत नृत्याचा ठेका धरला. त्यानंतर मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आली. जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, संपर्क प्रमुख सचिन पाटेकर, तालुका प्रमुख सुरेश मिरगल, तालुका संघटक रफिक जहागीरदार, महिला संघटक ऐश्वर्या जाधव, शिवसैनिक मनोज जाधव, दीपक देवकर कोलमांडले, सरपंच नितीन जोशी, मंडळाचे अध्यक्ष गोविंद पाटील, गजेंद्र पाटील, मोहन राऊत, रुपेश रहाटवल यांच्यासह ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, युवकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
पण आहे तुमच्या गोरगरिबांची सगळ्यांची इच्छा आहे, कारण मी गरिबांचा शेठ आहे, आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही आहे. कारण आम्ही नेहमी लोकांना सांगतोय की लोक कोणाचं घर मोठं असण्यापेक्षा मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे यातले आम्ही माणसं नाही आहे. आमचं मन मोठं आहे म्हणून आम्ही लोकांना सामोरे जातोय. मी एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. लोकांनी आम्हाला चार वेळेला सलगपणे निवडून दिलेल्या आहे चढत्या क्रमांकाने. पहिल्या वेळेला चौदा हजार मतांनी, दुसऱ्या वेळेला एकवीस हजार, तिसऱ्या वेळेला एकवीस हजार चारशे पन्नास आणि आता चौथ्या वेळेला सव्वीस हजार दोनशे पंधरा मतांनी आम्हाला निवडून दिलं आणि मंत्री. म्हणजे हे पालकमंत्र्यासाठी रडत आहे. म्हणजे आम्ही तर मंत्रिपदाला पाठीमागं सारलं. मंत्रिपद मागचं अडीच वर्ष मला होतं आणि त्याच वेळेला मी मंत्री झालो असतो, पालकमंत्री झालो असतो. परंतु ज्या वेळेला शिवाजी महाराज तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला जात आहेत आणि माझा राजा संकटात सापडला असं पाहिल्यानंतर ताडकान उठून उठून तानाजी मालुसरे उभे राहून काय सांगतायत, आमचे राजांनी लढायला जायचं आणि आम्ही वरबाप म्हणून मिरवायचं का? आणि तिथंच इतिहास लिहिला गेला, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. ज्यावेळेला आम्हाला मंत्रिपद दिलं गेलं होतं आणि जेव्हा आमचे दोन शिलेदार बोलत होते की शेठ आम्हाला अडचण आहे, आम्हाला पहिलं मंत्रिपद द्या, तेव्हा आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलले, शेठ काय करायचं? मला कळलं की आमचा नेता कुठेतरी थोडा अडचणीत आहे. मी तेव्हाच सांगितलं, साहेब मंत्रिपद हे काय फार मोठी बाब नाही, मी थांबतो, मला नंतर द्या, ह्यांना पहिलं द्या. इतिहासामध्ये नोंद आहे की लोक हल्ली ग्रामपंचायत सदस्य सोडत नाहीत, आम्ही मंत्रिपद त्यावेळेला सोडलं आणि म्हणून लोकांनी चौथ्या वेळेला निवडून देऊन आता आम्हाला मंत्रिपद केलं. हे काय सांगताय? तर मी एक तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, ज्या ज्या वेळेला तुम्हाला कुठलाही प्रसंग येईल, अडचण येईल, त्यावेळेला आम्ही उभे असू एक शिवसैनिक म्हणून. काळजी करायचे कारण नाही आहे.